यावर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती महोत्सव भरगच्च अशा कार्यक्रमानं तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच भीमा तुझ्या जन्मामुळे या महानाट्यासह विविध कार्यक्रमानं साजरी होणार आहे. या निमित्तानं सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेल साई संगम येथे भीम जन्मोत्सव सोहळा व विविध कार्यक्रमांच्या फलकांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या शुभ हस्ते अनावरण करण्यात आलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे, RPI युवा जिल्हाध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, उपाध्यक्ष सतीश गायकवाड, ॲडव्होकेट सुनील धीवर, नितीन धीवर, उमेश शेजवळ, सचिन गायकवाड, नाना त्रिभुवन, सागर चव्हाण, राहुल खरात आदींसह राहाता तालुक्यातील भीमसैनिक उपस्थित होते.
भाऊ, काय सांगाल, आज आपल्या हस्ते हे फलकाचं अनावरण झालं आहे?
मला आज फलकाचं अनावरण करताना खूप आनंद होतो आहे. शिर्डीतील गावकरी और भारतरत्न आपले डॉक्टर आदरणीय बाबासाहेब आंबेडकर साहेब यांची जयंतीसाठी शिर्डीकरातील सगळे शिर्डी गावकरी आणि सगळे भीमशक्तीतले आपले सगळे आपले मित्रमंडळ म्हणून आपण हा उत्सव साजरा करत आहे आणि हा उत्सव खूप चांगल्याप्रमाणे गुणागोविंदाने साजरा होणार आहे. मी सगळ्यांना एकच आवाहन करेन शिर्डीकरांनी की सगळ्यांनी याच्यामध्ये खूप खूप चांगले कार्यक्रम आयोजित केलेले आहे. यांनी सगळ्यांनी खूप कष्ट करून एक महिन्यापासून हे सगळे धावपळ करतात आणि एवढ्या धावपळीतून हा कार्यक्रम साध्य होणार आहे. एक तर आपले सगळे भीमसैनिक मित्रमंडळ आहे, आमचे जिल्हाध्यक्ष पप्पूभाई आहे, अध्यक्ष साहेब शेजवळ धीवरजी आहे, आमचे सचिन आहे, सगळे आपले मित्र, आपले नाना आहे, सगळे मित्रमंडळ आपण सगळे एकत्र मिळून हा साजरा करत आहे. तर मी या सगळ्यांना एवढंच आवाहन करेन की ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा सगळ्यांनी. आणि बाबासाहेबांनी जे कार्य केलेलं आहे खूप चांगलं, हे कार्य कोणीच करू शकत नाही ह्या जगाच्या पाठीवर. याचं सगळ्यांनी, हे सगळ्यांना माहीत आहे की एवढ्या कष्टातून हे उभं केलेले आहे. त्याच्यातली सगळ्यांना माहिती मिळेल, लहान पोरांपासून मोठ्या माणसापर्यंत माहिती पोहोचला जाईल. त्याच्याकरता सर्वांनी ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा.